मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ही ब्रेकिंग न्यूज आपल्यासाठी महत्त्वपूर्ण असल्यामुळे स्पष्टीकरण करण्यात येत आहे. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज, माहे फेब्रुवारी 2025 चे नियमित वेतन देयक अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण सूचना, जाणून घ्या सविस्तर. या संदर्भामध्ये फेब्रुवारी 2025 चे नियमित बिल किंवा वेतन अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण सूचना, आले नवीन अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, माहे फेब्रुवारी 2025 चे नियमित वेतन अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण सूचना, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, माहे फेब्रुवारी 2025 चे वेतन अदा करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण सूचना शासनाकडून निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. महत्त्वपूर्ण फेब्रुवारी महिन्याचे वेतन देयक बाबत महत्त्वाच्या सूचना. सूचना पाहण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया सविस्तर सर्व सूचना. माहे फेब्रुवारी 2025 चे नियमित वेतन देयक अदा करण्याबाबत अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक मार्फत महत्त्वपूर्ण परिपत्रक सादर करण्यात आले आहे. यानुसार माहे फेब्रुवारी 2025 चे नियमित वेतन देयक फॉरवर्ड करण्याबाबत महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आल्या. माहे फेब्रुवारीचे वेतन देयक शालार्थ प्रणालीद्वारे दिनांक 20/2/2025 पर्यंत करून दिनांक 14/2/2025 पर्यंत हार्ड कॉपीवर स्वाक्षरी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच हार्ड कॉपी प्राप्त झाल्याशिवाय देयके मंजूर केले जाणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच देयक फॉरवर्ड करण्यासाठी आयकर नियम 1961 अनुसार 2024-25 आर्थिक वर्षातील प्रत्येक शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे फॉर्म नंबर 16 तयार ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच नियमाप्रमाणे आयकर कपात करण्याचे व देयकासोबत सन 2024-25 आर्थिक वर्षातील आयकर कपात प्रत्येक पात्र कर्मचाऱ्याकडून करणे आवश्यक आहे आणि करण्यात आली असून तफावत आढळून आल्यास मी व्यक्तिशः जबाबदार राहील अशा प्रकारचे प्रमाणपत्र विभाग प्रमुखाने निर्देशित करण्यात येत आहेत आणि विभाग प्रमुखाने तशा प्रकारचे प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. तसेच नियमानुसार माहे फेब्रुवारी महिन्याच्या देयकासोबत कपात करण्यात यावेत. तसेच नव्याने नियुक्त कर्मचाऱ्यांचे पॅन कार्ड आले असल्यास कपाती करावे. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कपाती करू नये असेही निर्देश देण्यात आले. माहे फेब्रुवारी महिन्याच्या वेतनासोबत द्यावयाचे प्रमाणपत्र पुढील प्रमाणे पाहू. ह्या प्रमाणपत्र आहे. प्रमाणपत्र मी म्हणजे मुख्याध्यापक, प्राचार्य, इतर अधिकारी, कार्यालय डॅश डॅश प्रमाणित करत आहे. कार्यालयाचा पत्ता की सन 2024 या आर्थिक वर्षामध्ये आयकर पात्र कर्मचाऱ्यांकडून करण्यात तफावत आढळून आल्यास मी व्यक्तिशः जबाबदार राहील. आणि येथे आपणास प्राचार्याची सही घ्यावी लागणार आणि या सहीच्या ठिकाणी सही करून हे वेतन पथकाकडे सर्व माहे फेब्रुवारी 2025 चे हार्ड कॉपी आणि ऑनलाईन कॉपी पोस्ट करावी. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.